पितृपक्षात दररोज करा फक्त हे 5 काम, पितृदोषापासून होईल मुक्ती. रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025 पासून पितृपक्षाला प्रारंभ झाला आहे. हिंदू धर्मात या दिवसांचेही खास महत्त्व आहे. पितृपक्षात पितरांची पूजा, श्राद्धविधी केले जातात. असे केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. यावेळी पितृपक्ष 7 सप्टेंबरपासून सुरू होऊन 21 सप्टेंबरला संपणार आहे. खरी श्रद्धा आणि समर्पणाची भावना बाळगून पितर प्रसन्न होत असेल तरी काही खास गोष्टी रोज लक्षात ठेवल्या तर जीवनात सुखशांतीचा मार्ग मोकळा होऊन पितृदोषापासून मुक्ती मिळेल. चला जाणून घेऊया पितृपक्षातील कोणती 5 कामे आहेत जी केल्याने जीवनात प्रगती होईल आणि पितरांचा आशीर्वाद मिळेल. पितृपक्षात जल अर्पण करावे. पितृपक्षात दररोज तर्पण करावे, परंतु ज्याचे आईवडील हयात आहेत त्यांना तर्पण करण्याचा नियम लागू होत नाही. ज्यांचे आईवडील हयात आहेत त्यांनी रोज सकाळी आपल्या पितरांचे आणि अधिष्ठाता देवतांचे ध्यान करताना सूर्यदेवाला जल अर्पण करावे. जे माता-पिता हयात नाहीत किंवा त्यांच्यापैकी कोणीही नसेल त्यांनी पितृपक्षात दररोज दक्षिणाभिमुख करून तर्पण करावे. तर्पण नेहमी पाण्यात दूध आणि तीळ मिसळून करावे. पितृपक्षात हे काम करा. पितृपक्षात दररोज गाईला चारा खाऊ घाला. रोज जेवण तयार करताना गायीसाठी पहिली पोळी करावी. असे केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. पितृपक्षात पूर्ण भक्तिभावाने गायीला चारा दिल्यास श्राद्धविधीचे पूर्ण फळ मिळते आणि पितरही संतुष्ट होतात, असे शास्त्रात सांगितले आहे. पितृपक्षाच्या काळात गायीला गवत खाऊ घालण्याने पितरांचा नेहमी कुटुंबावर आशीर्वाद राहतो. या दिशेने दिवा लावावा. पितृपक्षामध्ये पितरांच्या नावाने दररोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावावा. पितृपक्षादरम्यान पूर्वज दक्षिणेकडून पृथ्वीवरील आपल्या नातेवाईकांकडे येतात असे सांगितले जाते. तसेच ज्या दिवशी आपण आपल्या पितरांचे श्राद्ध करतो त्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पितरांना आवाहन करतो. पितृपक्षात मुख्य दरवाजावर करा हे काम. पितृपक्षात दररोज संपूर्ण घर स्वच्छ केल्यानंतर मुख्य दरवाजा स्वच्छ करून गंगाजल शिंपडावे. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते, तसेच नकारात्मकता आणि दोषापासून मुक्ती मिळते. असे केल्याने तुम्हाला आध्यात्मिक शांती मिळेल आणि पितृदोषही दूर होईल. तसेच पितृपक्षात दररोज स्नानाच्या पाण्यात थोडेसे गंगाजल टाकावे. पितृपक्षात या गोष्टीची काळजी घ्यावी. पितृपक्षाच्या काळात स्वयंपाकघरात किंवा घराच्या कोणत्याही कोपऱ्यात रिकामी भांडी ठेवू नयेत आणि स्वच्छतेची पूर्ण काळजी घ्यावी. पितृपक्षाच्या काळात स्वयंपाकघरात उष्टी भांडी ठेवणे अशुभ मानले जाते. रात्री उष्टी भांडी ठेवल्याने लक्ष्मीचा कोप होतो आणि पितृदोष देखील होतो. त्यामुळे पितृपक्षाच्या काळात उष्टी भांडी घरात ठेवू नये. या मंत्राचा करा जप.
पितृपक्षाच्या काळात दररोज सकाळी स्नान केल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळून पितृदोषांपासून मुक्ती मिळते. हा मंत्र म्हणावा.